नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे आपलं Logical GK या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असाल आणि KYCच्या किरकोळ चुकीमुळे तुमचा लाभ बंद झालेला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल, चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करत चला, म्हणजे अशाच नवनवीन बातम्या तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. ज्या बहिणींचा हप्ता बंद झालेला आहे त्यांचा हप्ता सुरू करण्यासाठी प्रशासनाच्या हालचालीला सुरुवात झालेली आहे. कारण गेल्या 2 महिन्यापासून लाडकी बहीण योजनेमध्ये खूप गोंधळ झालेला आहे आणि नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पैसे लाखो लाडक्या बहिणींना मिळालेले नाही, त्यामुळे खूप गोंधळ उडालेला आहे. तर लाडकी बहीण योजनेबाबत प्रशासकीय हालचाली सुरू झालेल्या आहेत. तांत्रिक घोळावर तोडगा काढण्यासाठी ही बैठक घेण्यात येणार आहे. तर ही बैठक 20 जानेवारीला घेण्यात येणार आहे. ही बातमी आपण इथे सविस्तर जाणून घेणार आहोत. तांत्रिक घोळामुळे अडचणीत सापडलेल्या लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्याच्या समस्यांवर तोडगा काढण्यासाठी प्रशासकीय हालचाली सुरू झालेल्या आहेत. कारण 20 जानेवारीला याविषयीची बैठक होणार आहे. eKYCच्या प्रक्रियेदरम्यान घाईगडबडीत चुकीची माहिती भरल्याने जिल्ह्यातील हजारो महिला या योजनेतून वगळल्या गेलेल्या आहेत आणि त्यामुळे महिलांमध्ये खूप आक्रोश झालेला आहे आणि त्या संतापलेल्या आहेत आणि त्या आंदोलन करत आहेत. जवळपास एका एका जिल्ह्यामध्ये 15,000 महिला या अपात्र झालेल्या आहेत किंवा त्यापेक्षाही जास्त आकडा असू शकतो. तर 15,000 महिला प्रशासनाकडे चौकशी करायला गेलेल्या होत्या की त्यांना नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या महिन्याचा लाभ का मिळालेला नाही. तर त्यांनी आतापर्यंत महिला व बाल विकास कार्यालयात जाऊन दाद मागितलेली आहे आणि चौकशी केलेली आहे. तर त्यांनासुद्धा तिथल्या अधिकाऱ्यांनी यावर तोडगा निघेल अशी आश्वासन दिलेले आहेत. या महिलांकडून eKYCच्या प्रक्रियेदरम्यान तांत्रिक दुरुस्ती करण्यासाठी अर्ज सादर केलेले आहेत. कारण ज्यांची eKYC चुकलेली आहे आणि थोड्या थोड्या कारणामुळे त्यांचा लाभ बंद झालेला आहे, त्यांनी महिला व बाल विकास कार्यालयात धाव घेतलेली होती आणि तिथल्या अधिकाऱ्यांनी त्यांना आश्वासन दिले होते की त्यांच्या या अडचणीवर काहीतरी तोडगा काढण्यात येणार आहे. म्हणजे शासनाने लवकरात लवकर eKYCची प्रक्रिया सुरू करायला हवी. कारण ज्या गावखेड्यातील किंवा शहरातील पात्र माता भगिनी आहेत त्यांचा लाभ 2 महिन्यापासून वगळण्यात आलेला आहे. ज्या पात्र नसतील त्यांचा लाभ जर वगळला तर काही हरकत नाही, परंतु ज्या पात्र बहिणी आहेत त्यांच्या घरातील कोणीही शासकीय सेवेत नाही किंवा सरकारी नोकरीवर नाही, अशा बहिणींनी जर eKYC करताना थोडीशी चूक केली असेल तर त्यांचा लाभ वगळण्यात आलेला आहे. थोड्याशा चुकीमुळे त्यांचा लाभ बंद झालेला आहे. त्यामुळं यावर काही तोडगा काढायला हवा आणि KYCची प्रोसेस डबल चालू करायला हवी. पोर्टल जर चालू झालं तर त्यांची KYCमध्ये दुरुस्ती होईल आणि परत त्यांचा लाभ सुरू होईल. गेले 2 महिन्यापासून त्यांचा लाभ बंद आहे आणि जानेवारी महिन्याचा लाभसुद्धा त्यांच्यापर्यंत पोहोचेल की नाही याची शक्यता खूप कमी आहे. जेव्हा त्यांची eKYC process पूर्ण होईल तेव्हाच त्यांना जानेवारीचा महिनासुद्धा मिळेल. त्यामुळं eKYC लवकरात लवकर सुरू करण्यासाठी 20 तारखेला बैठक होणार आहे.
तर या 20 जानेवारीच्या बैठकीमध्ये जो काही निर्णय होईल तो बहिणींच्या बाजूलाच होईल अशी आशा करते आणि लवकरात लवकर eKYC portal सुरू करावं आणि बहिणींना न्याय मिळायला हवा. आपल्या चॅनलच्या माध्यमातून हा मुद्दा आपण लावून धरलेला आहे आणि शासनालासुद्धा विनंती केलेली आहे, तर ही विनंतीसुद्धा आपली मान्य होईल. तर मैत्रिणींनो, ही होती अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट. eKYC विषयी किंवा लाडकी बहीणविषयी कुठलाही तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, कारण सबस्क्रिप्शन अगदी फ्रीमध्ये आहे. व्हिडिओला एक लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू अशीच एक महत्त्वपूर्ण माहिती घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.